Hello everyone, welcome back to Pratham vlog. आज आहे जन्माष्टमी, त्यासाठी चाललो मी सांगलीतून तासगावला आरवडे मंदिर म्हणजेच इस्कॉन टेम्पलला. माझ्यासोबत माझा मित्र प्रसादराव पण आहे, प्रसादराव पण. आता विषय असा झाला की आमच्याकडे गाडी आहे, पेट्रोल आहे, पैसे आहेत, तर आमच्याकडे फिरायला मित्र नाही, आम्ही दोघंच चाललोय. आमची पाठीमागची गाडी सगळी मोकळी आहे. प्रथमेश, प्रतीक, दाद, मानस सगळ्यात आपापल्या कामाला लागले. भले आम्ही मोठे झालो, आम्ही पैसे कमवलं, पण आता असं वेळ असं झालं की फिरायला मित्र नाही आहेत, त्यामुळं खूप सगळ्यांना आम्ही मिस करतोय. तर डायरेक्ट आपण भेटूया इस्कॉन टेम्पलला. फायनली आरवडेमध्ये पोहोचलोय. तर साडेसहा वाजले, साडेसहा वाजून गेले. मला खूप वेळा उशीर आला, जवळजवळ एक तास गेला आमच्या येऊपर्यंत. तर आता इथे सगळे सगळीकडे जत्रा वगैरे चालू आहे, तुम्ही आता बघू शकता माहोल इथलं.
श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे.
तर आता बऱ्यापैकी आम्हाला शूट मिळालेला आहे. तर आता आम्ही शूट करून इथे जेवायला बसलो. इथे तुम्हाला सोमवार असल्यामुळे वरीचा भात, ही आमटी आणि खीर आहे वाटतं आणि सांडगे आहेत. आता आम्ही इथं जेवायला बसलो. आम्ही त्यासाठी परत शूट थांबून अभिषेकला परत निघणार आहे आमच्या घरी. काल मला इस्कॉन टेम्पल शूट आवरून यायला खूप रात्री उशीर झाला, त्यामुळे मी रात्रीचा ब्लॉग करू शकलो नाही, कारण की माझ्या मोबाईल चार्जिंग पण संपलेलं. ॲक्च्युली तिथला एक्सपिरियन्स खरंच खूप भारी होता. असं वाटायला की मला शूट अर्धानी मला करायलाच नको, कारण की तिथं आपण गेलो तर पूर्ण आपल्या मनाने तर आपण तिथं बसूया किंवा ते भजन वगैरे ऐकूया, एवढा भारी एक्सपिरियन्स होता. आणि जर तुम्हाला असे माझे ब्लॉग्स आवडत असेल तर तुम्ही मला नक्की मग कमेंटमध्ये सांगा आणि do follow for more videos.